Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
संसार भंगला, दारूने झिंगला, दारूने झिंगला, संसार भंगला, दारूने झिंगला, संसार भंगला, दारूने झिंगला.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला.
व्यसन मुक्ती, व्यसन मुक्ती. आवाज, मोठ्याने आवाज. भारत माता की, भारत माता की.
आपत्ती व्यवस्थापनाचे स्वयंसेवक तसेच इतरही अनेक सामाजिक संस्थेचे स्वयंसेवक या कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजर होते. स्माईल व्यसनमुक्ती संस्थेतर्फे पथनाट्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमात विविध सामाजिक संस्थांनी सहभाग घेतला. परिसरातील झोपडपट्टी जेथे जेथे संभाव्य अंमली पदार्थ प्रवण क्षेत्र आहेत अशा ठिकाणी रॅली काढण्यात आली.
लोकांनी याच्यामध्ये सामील व्हावं अशी कळकळीची विनंती आहे.
अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी संबंधितांना प्रबोधित केले.
पुरुषांसाठी इथं खाली यावं असं मी आवाहन आपल्याला करतोय. कृपा करून आपल्या सोसायटीतल्या महिला आणि भगिनी यांनी आपल्या घरातल्या सर्व मुलांना, पुरुषांना, सगळ्यांना आवर्जून
गरज आहे. आणि मुख्य म्हणजे बिडी, सिगरेट, तंबाखू.
कार्यक्रमाचे आयोजक पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील चव्हाण, पोलीस हवालदार निखिल शेटे, पोलीस हवालदार किशोर परदेशी, पोलीस हवालदार निखिल वरपे, पोलीस हवालदार कपिल इगवे, सुभाष गुरव इत्यादी अधिकाऱ्यांनी केले.